आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
चंदगडला मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखलं जातं. तर या चंदगडच्या पर्यटनाबाबत आपल्याला काय करायची इच्छा आहे?
चंदगड तालुका हा खरोखर पर्यटन स्थळाच्या ठिकाणी योग्य आहे. आणि आता जर चंदगड विधानसभा मतदारसंघात बघायला गेलं तर भरपूर धरणं, काजूची बाग वगैरे वगैरे, जंगल ह्या पण पर्यटन स्थळाला अतिमहत्त्व आहे. जे शासनाचे निधी आज शासनाकडं निधी उपलब्ध असून देखील ह्या चंदगड विकासाकडे येत नाही, ते आपणाला प्रतिनिधित्व करायला मिळालं तर ते पर्यटन स्थळ करण्यासाठी आपण जरूर प्रयत्न करू आणि पर्यटन स्थळ झाल्यानंतर ते जगाच्या नकाशावर येईल ह्या पद्धतीनं आम्ही काम करू.
चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये शेतकरी हा महत्त्वाचा घटक मानला जातो. या शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव मिळत नाही आहे, तुम्ही यासाठी काय करू शकता?
चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये खरोखर शेतकरी आज गरजू शेतकरी आहेत. जे चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये जे पीक पिकतं ते खरोखर जगभर विकलं जातं. त्यांचं पिकाचं उत्पादन चांगलं आहे. तर शेतकऱ्यांच्या पिकाकडं किंवा शेतकऱ्यांच्या दैनंदिन जीवनाकडं कुणीही लक्ष दिलेलं नाही. आणि खरोखर शेतकऱ्यांच्या जर विकास आपण करायचं नियोजन केलेलं आहे तर आपण जिल्हा परिषद मतदारसंघ वाईज एक कृषी संस्था काढायची, त्यामार्फत शेतकऱ्यांचा हमीभाव शेतकऱ्यांचं पिकाचं जे पीक येतं ते हमीभाव देऊन त्यांच्याकडनं घ्यायचं आणि बाहेर माल पाठवायची व्यवस्था करायची, हे आमच्या मानस आहे. शेतकऱ्यांच्या पिकाच्या हमीभावासाठी माझ्याकडे आता सध्या 4 संस्था चालू आहेत आणि ती सहकारामध्ये अतिशय मी अनुभवी आहे. त्यामुळं प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघावर संस्था स्थापन करून त्याचा पूर्ण मला अनुभव असल्यामुळं ते शेतकऱ्यांना कशी हमीभाव मिळेल ह्या पद्धतीने मी काम करीन.
चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये बेरोजगार युवकांची संख्या ही खूप आहे. तर आपलं फाउंडेशन आणि आपण या मतदारसंघाच्या युवकासाठी काय करू शकता?
रोजगारासाठी आपण आपल्या ट्रस्टच्या वतीनं आणि आपल्या संघटनेच्या वतीनं आम्ही गोवा, महाराष्ट्र, बेंगलोर, दिल्ली, कलकत्ता या ठिकाणी मेन मेन जे मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्याशी संपर्क साधून बोलणी चालू आहे आमची. त्यासाठी येत्या 2001 काळामध्ये आपण 2-3 रोजगार मेळावा घेऊन ह्या शिक्षण शिकलेल्या विद्यार्थ्यांचं कसा रोजगार मिळेल, मुलांच्याबरोबर मुलीही शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी देखील आपण जे रोजगाराच्या निमित्तानं जे त्यांच्या हातात जे काम उपलब्ध होईल ते सुद्धा करून द्यायचं आम्ही त्या मुलींची व्यवस्था करणार आहोत. आणि जे आज चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये महिलांची बचत गटाची संख्या व अनेक पापडधंदा, काजू बियाचं सोलाचा धंदा हे जे करत आहेत त्यांच्या हाती काम लागावं म्हणून त्यांच्यासाठी MIDCच्या मार्फत असू द्या किंवा सहकार तत्वाच्या ह्याच्यावर असू द्या, त्यांना कारखाना काढून द्यायचं, त्यांच्या हातात रोजगार मिळवून द्यायचं काम आमचं ट्रस्ट आणि संघटना करणार आहे. विद्यार्थ्यांच्या जी गुणवत्ता आहे त्या गुणवत्तेनुसार त्यांची पडताळणी होऊन त्यांच्या गुणवत्तेनुसार त्यांना नोकरी देण्याचं काम आमचं संघटना करेल.
चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये छत्रपती शिवराय यांनी बांधलेले गड आहेत. महिपतगड असेल, सामानगड असेल, पारगड असेल, यासाठी आपलं फाउंडेशन आणि आपली संघटना काय करेल?
युगपुरुष हिंदवी स्वराज संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी ज्या किल्ले बांधले त्या किल्ल्यावरून असं निदर्शन येतं की आपला चंदगड विधानसभा मतदारसंघातील सामानगड, पारगड, महिपाळगड आणि विविध किल्ले जे आहेत ते आपल्या पारगडचं जर आज अवस्था बघितली तर गोवा, सिंधुदुर्ग आणि kolhapur तिन्ही जिल्ह्याच्या मध्यभागी ठिकाणी आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये शेवटच्या टोकावर असलेले हे चंदगड तालुका एकदम ज्या किल्ल्याचं संवर्धन व्हायला पाहिजे होतं ते महाराष्ट्र शासनाकडून अजूनपर्यंत झालेलं नाही. त्याचं आपल्या संघटनेमार्फत त्या किल्ल्यांचं संरक्षण कसं करता येईल, त्याचं संवर्धन कसं करता येईल हे आपल्या संघटनेमध्ये आपण प्रयत्न चालू ठेवलेला आहे. शासनाचा जो निधी येतो त्याचा वापर योग्य ठिकाणी व्हावा त्यासाठी आपल्या संघटनेचा प्रयत्न करून ते किल्ले संवर्धनाचे जे निधी एवढं शिल्लक ते जे आहे ते आपण आणून त्यांना किल्ले संवर्धन करण्यासाठी आपण प्रयत्न करू.
चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये शेतकऱ्याची आर्थिक वाहिनी म्हणून दौलत कारखान्याला ओळखलं जात होतं. तर दौलत कारखाना हा चांगल्या हेतूने चालू झाला, पण कालांतराने आज जी दौलतची अवस्था आहे ती अतिशय दयनीय आहे. दौलत बंद पडण्याला कारणीभूत कोण असेल असं वाटतं?
दौलत कारखाना बोटावर मोजके इतकेच वर्ष चांगला चालला, त्याच्यानंतर ह्या राजकीय पुढाऱ्यांनी स्वतःच्या स्वार्थापोटी व आपल्या कार्यकर्त्यांच्या मुलाला नोकरीसाठी हे कारखाना बंद पडला. दौलत कारखाना कसा चालू व्हावा आणि ते कुठल्या पद्धतीनं असावा आणि त्यासाठी महाराष्ट्र शासन, केंद्र सरकार पुढाकार घ्यावा, नाहीतर कुठलीही कंपनी जर पुढाकार घेत असेल तर त्याच्या पाठीमागे आपला ट्रस्ट आणि आपली संघटना व्यक्तिगत गंगाधर व्हसकोटी म्हणून त्यांना मी पाठिंबा द्यायचे नियोजन केलेलं आहे. आणि जर कुणीही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर आपण स्वतः कारखाना चालवायचं शेतकऱ्यांच्या जीवावर. हा कारखाना शेतकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा राहावा आणि शेतकरी सुखी राहावा हेच आमचा उद्देश आहे.
तर चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघ येतो. या हलकर्णी गावची जी यात्रा आहे ही 350 वर्षापासून बंद पडलेली यात्रा ही आपण नेतृत्व करून ती चालू केला आणि पूर्णत्वास नेला. ही यात्रा करण्यामागं तुमचा नेमका उद्देश काय होता?
ही यात्रा करण्यामागे उद्देश म्हणजे आपण प्रत्येक यात्रेनिमित्त बाहेरच्या गावी आपल्या गावातील शेतकरी जात असतो. प्रत्येक आपल्या गावातील सर्व समाज बांधवांची इच्छा होती आपल्या गावाची महालक्ष्मी यात्रा व्हावी, म्हणून सगळ्या शेतकरी मला प्रत्येक यात्रेच्या निमित्ताने येऊन भेटायचे आणि सांगायचे आपली हलकर्णी महालक्ष्मी यात्रा तुम्ही पुढाकार घ्यावा आणि करावा. मग थोडंसं आपण विचार केला, 15 ऑगस्ट 2016 रोजी गावसभेमध्ये मी हा विषय मांडला. हलकर्णी महालक्ष्मी यात्रा करायची सगळ्यांची इच्छा आहे तर आपण सर्वांना इच्छा असेल तर बोटवर करून मतदान हो संमती द्यावी. तर त्या पद्धतीने गावानं सगळं मला संमती दिली. त्यानंतर आपण 2017मध्ये यात्रा करण्याचं नियोजन केलं आणि त्या नियोजन बोटावर मोजणारे इतकीच लोकं त्याला विरोध दर्शवले, परंतु यात्रा चांगल्या पद्धतीने व असं अगदी शिस्तबद्ध पद्धतीने यात्रा पार पडली. या यात्रेच्या निमित्तानं मी kolhapur ला जे हिम्मत बहादूर राहतात त्यांनी ते हलकर्णी बाग हायस्कूलात जेवढी देणगी दिली जागा आणि हलकर्णी महालक्ष्मी जी मंदिर आहे ते त्यांनीच स्थापन केले होते. त्यांनीच थोडे दिवस यात्रा करून त्यांनी सोडून kolhapur ला राहायला गेल्यामुळे 350 वर्षापासून ती यात्रा बंद होती. पण तीच मूर्ती आम्ही नवीन बनवून परत यात्रा करून दाखवली आणि आता मंदिर नवीन बांधकाम चालू केलं आहे, तेही आता छावणी पडलेले आहेत. ह्या 6 महिन्यामध्ये मंदिर काम बी पूर्ण होईल. ह्या मंदिराच्या हे सगळं करण्याच्या पाठीमागं हलकर्णीची महालक्ष्मीचा मला आशीर्वाद लाभला म्हणून यात्रा पूर्ण झाली.
शेतकऱ्यांना वैयक्तिक त्यांची कर्जमाफी करण्यासाठी प्रयत्न केला असं समजतं.
गेल्या 10-15 वर्षापासून जे पतसंस्था सेवा संस्था आहेत त्यामध्ये ब वर्गाच्या शेतकऱ्यांना कर्ज दिलं जायचं 5,000पर्यंत. जे शेतकऱ्यांचं ज्यांचं खरोखर अल्पभूधारक आहेत, म्हणजे ज्यांच्या शेती नाही, घर नाही असल्या शेतकऱ्यांना रोजगार निमित्त बाहेरच्या शेतात काम करायला जायचे, त्यांना ते पतसंस्था आणि सेवासंस्था कर्ज द्यायचे. ते कर्ज दिलेलं भरता न आल्यामुळं त्यांचं कर्ज 5,000चं 10,000 15,000पर्यंत गेलेले होते. त्यानिमित्तानं ते आता जे राशन धान्य दुकान सोसायटी चालवतात, पतसंस्था चालवतात, त्यांनी त्यांचं धान्य बंद केलं होतं. आणि कोणाच्या जर आपल्या मुलीचं लग्न करायचं झालं, मुलग्याचं लग्न करायचं झालं तर त्यांच्याकडे आर्थिक सोर्स नसायचा. कोणीकडे तर कर्ज मागायचं झालं तर तिथनं नो ड्यूज घेऊन या, त्या पतसंस्थेत संस्थेत नो ड्यूज घेऊन या, असं बँकेचा तगादा लावल्यामुळे त्यांच्या मुलांचे लग्न शिक्षण ही तटायला लागली. म्हणून जे जे शेतकरी माझ्याकडे आले त्यांचे सगळे कर्जमुक्त करून 283 शेतकऱ्यांचं मी कर्जमुक्त केलं आणि त्यांना जगण्याचं त्यांना एक संजीवनी देण्याचं काम मी केलं.
लाईव्ह मराठीच्या प्रेक्षकांना आपण 2019च्या विधानसभेच्या बेसवर आपण काय सांगू इच्छिता?
चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही ठरवलं समाजसेवा करण्याची, राजकारण करण्यासाठी नाही आहे. तर आपण शेतकऱ्यांची सेवा कसं करता येईल, शेतकऱ्यांची मुलांना रोजगार कसं मिळेल व शेतकऱ्यांना पिण्याचं पाणी व शेतीला लागणारं पाणी, शेतकऱ्यांचा पिकाला हमीभाव कशा पद्धतीने मिळेल हे आमचा प्रयत्न असेल. जे राजकारण करत असतील ते राजकारण करू द्यात, मला समाजसेवा करायची आहे. त्या पद्धतीनं आज चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये माझं कार्य चालू आहे. जे मला निवडणुकच लढवायचं असेल तर चंदगडचे जे मतदार आहेत, चंदगडचे जे शेतकरी आहेत त्यांनी तो निर्णय घेतील. ह्या चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये शाश्वत विकास देण्याचं काम फक्त हा गंगाधर व्हसकोटीच करू शकेल, एवढंच मी सांगू इच्छितो.
चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये शाश्वत विकास फक्त आपणच देऊ शकतो असे मत लाईव्ह मराठीशी बोलताना गंगाधर व्हसकोटी यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह नितीन मोरे, live marathi, गडहिंग्लज.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.